नमस्कार रसिक हो, आपल्याला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे पणतीची ज्योत. पंती तेलाने भरलेली, आजूबाजूने फुलांची नक्षी. पंती तेलाने भरलेली, आजूबाजूने फुलांची नक्षी. अंधाराला दूर सारूनच प्रकाशाने सर्वांना रक्षी. अंधाराला दूर सारूनच प्रकाशाने सर्वांना रक्षी. मनातील नकारात्मक विचार झटकून द्यावे. मनातील नकारात्मक विचार झटकून द्यावे. ज्ञानाची अखंड ज्योत प्रज्वलित करून राहावे. ज्ञानाची अखंड ज्योत प्रज्वलित करून राहावे. लाल रंगाची पंती शोभून दिसे अंगणात. लाल रंगाची पंती शोभून दिसे अंगणात. ज्ञानाचा करावा प्रचार सर्वांनी नित्य अंतर्मनात. ज्ञानाचा करावा प्रचार सर्वांनी नित्य अंतर्मनात. दीपावलीत हेच करून देण्यास मानवा आठवण. दीपावलीत हेच करून देण्यास मानवा आठवण. लक्ष लक्ष दीपांनी सर्वत्र, लक्ष लक्ष दीपांनी सर्वत्र. येतो हा दिव्यांचा सण, येतो हा दिव्यांचा सण, येतो हा दिव्यांचा सण. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.